तो पहले क्या करेंगे, ये ना फोड़ के वो पहला अलग अलग करेंगे आणि उसके बाद हम उसमें ऐसा घालेंगे, घुसा डालेंगे. चलो.
तर मंडळी, कशा आहात सर्वजण? सर्वांचं परत एकदा नवीन व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आणि आज होणार आहे आपला खास व्लॉग, कारण आज मी करणार आहे पी सी अपग्रेड. आपलं जे आहे ते पुढचं काम खूप सेन्सिटिव्ह आणि मोठं असणार आहे. म्हणजे थोडक्यात समजू शकता की अल्बम, गाणी वगैरे एडिट करणार आहे आपण. आणि आता जाऊया आणि दाखवतो तुम्हाला किती काय काय घेणार आहे, किती कॉस्ट जाते, कसं कसं घेणार आहे, सगळं पूर्ण दाखवतो. सगळं पैसे वैसे ट्रान्सफर करून आता आलोय बघा आकाश इन्फोटेकमध्ये. तिथं सगळं काही मिळतंय आणि आत जाऊन जरा परवानगी दिली तर आतलं पण तुम्हाला सगळं दाखवतो. Wait and watch bro. आत आलोय बघा, सगळं फायनल केलोय आणि ऑर्डर पण टाकली आपली. उद्या दुपारी दोन ते अडीच वाजता आपल्याला मटेरियल सगळं मिळणार आहे. आणि आपण आहे आकाश इन्फोटेकमध्ये, अ, विश्रामबाग सांगली. तुम्हाला सांगतो इथं एक ना एक जे पाहिजे काहीही लेटेस्ट असू दे सगळं अवेलेबल होतं, काहीसुद्धा अडचण नाही. आता आपण घेतले ते Ryzen five seven fifty seven hundred X घेतले आणि मदरबोर्ड वगैरे सगळं तुम्हाला मेन्शन करतो, काय अडचण नाही. ग्राफिक कार्डची सिरीज अवेलेबल होत नव्हती पण मला अवेलेबल करून दिलेत. R T X fifty seventy घेतले आपण ट्वेल्व जी बीमध्ये. तर तुम्हाला सगळं दाखवतो आणि इथलं सिनेमॅटिक एक लुक पण बघून घ्या. तर आज आहे आपला दुसरा दिवस आणि आपले पी सी कंपोनेंट्स आलेले आहेत दुकानात. आता जाऊन सगळं पिकअप करूया. चार चाकी घेऊन चाललोय जी आपल्या दादाचीच आहे. तर जाऊया आणि दाखवतो सगळं तुम्हाला. आता बघा दादा आलाय आणि चाललोय आता सगळं मटेरियल घ्यायला.
आणखी एक वेड थिएटरमध्ये येते.
बघा सट्टी नॉट. अरे हाय बी काहीतरी कर.
ऑलरेडी परमसुंदरी थिएटरमध्ये आहेच, पण मराठी परमसुंदरी मराठी.
हाय. गाडी चालवताना मागं बघायला नसतं म्हणतोय तो, असा असा विषय आहे. आणि वहिनी पण आल्यात. आता जाऊया. आलोय बघा, आल्या आल्या पोहोचता झालाय बघा. आणि हे आहे आकाश इन्फोटेक म्हणून. आणि जाऊया आता. आता आत आलोय बघा आणि मटेरियल सगळे घेतले. हे सर आहेत तिथले, अं, थोडी माहिती घ्या यांच्याकडून.
गेली दोन हजार सातपासून अठरा एकोणीस वर्ष झाली आम्ही इथं आता या शॉपमध्ये कंटिन्यू आमचा बिझनेस सुरू आहे. Computer hardware, all types of component, त्यानंतर गेमिंग पी सी, सगळ्या हायर एंडचे मशीन, जेन्युइन स्पेअर्स वगैरे आम्ही आम्ही इथं सेल करतो. सांगलीमध्ये आमचं आत्ता जे शॉप आहे तिथून सगळीकडं सांग सांगली आणि अदर बाकीच्या जिल्ह्यातसुद्धा आम्ही माल सप्लाय करतो. बऱ्याच लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे. आता हे सर इथं माझ्याकडं आले, त्यांनी एक आता चांगल्या प पद्धतीने एक चांगल्या जर गेमिंग मशीनचं मटेरियल माझ्याकडनं परचेस केलेलं आहे. आणि असं बऱ्याच लोकांचं ज्यांना ज्यांना photo editing, video editing, gaming असे सगळ्या याचे पार्ट्स, कंपोनंट पार्ट्स वगैरे आपल्याकडे सगळे अवेलेबल असतात. ठीक आहे. जर आणि परत तुम्हाला जर काय माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
घेतले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात सात वस्तू आहेत आपल्या.
सपोर्ट ना? नाही, तेच त्याचे पाचशे वेगळे आहेत.
आणि आता सगळं पॅक आहे, फोडायचं काय नाही आहे.
एक चोवीसनं बिल करा, हे पाचशे वेगळे आहेत.
अं, घेऊया आणि जाऊया आता. बघा इथं नाश्त्याला थांबले काय, दादाला जरा सुद्धा दम निघून झालाय. आणि बघा वहिनीच्या ताटातच घेऊन खायला लागला. अरे काय वाटते बिटते नाही जरा, असं असते बघा.
त्यांनी पावभाजी मागवल्या, आपण काय उत्तापा उत्तापा मागवला, ओनियन उत्तापा. आता आले बघा आणि इथे पिटापिटी करायला लागले. ह्याने पण यांचं काय काय सत्यानाश खाऊन घेतो आणि जाऊया मग. तर ह्यो काय व्लॉग लय मोठा झाला नाही, घरला आलोय बघा. आणि हे एवढंच सगळं आपलं मटेरियल असणार आहे.
अरे मग की
तर माझ्या लाडक्या मित्रांनो, भावांनो, मैत्रिणींनो, सगळ्यांना सगळ्यांनो कसे आहात सर्वजण? <laughs> आणि आज बघा भाऊ आलाय आणि विषय आज लय मोठा झालाय. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये माहितच असेल की पीसीचं पार्ट आणलेलो. आता ते ह्यात सगळं फिट करायचं बघा, ह्यातलं काढायचं आहे सगळं. हो का, असला बारका कॅबिनेट आहे आपला. आणि ह्यातलं सगळं काढून हो का, ते सगळं दिसते काय? दिसत असलं तर बघा, नसलं तर दाखवतो. <laughs> ते सगळं घालायचं आहे त्यात. घे सगळं एक एक खाली. किती वाजता आहे?
ही बघा, ठीक आहे.
वाजता किती आहे?
ही जाऊ की असं सगळं जाऊ की.
हां, हे बघा, हे अरे उलट व्हायली हो का.
Ryzen बघा, Ryzen Ryzen B fifty five
हे बघा, B five fifty आपण हे केले, मदरबोर्ड वापरला. ठेवा इकडे.
ओके. तर हे आहे प्रोसेसर
प्रोसेसर प्रोसेसर नाद करते का? Ryzen सेवन आहे यावेळेस. हां,
तर हे आहे आपला
आपला पॉवर सप्लाय बघा कसा आहे. हां, गोल्ड आहे, प्युअर गोल्ड. हो का, इथे गोल्ड सर्टिफाईड पण आहे. दिसते काय बघा, नाही दिसत दाखवतो. हो का,
ओके ही साईडला तर आपल्याकडे हे
S D S D घेतल्या बघा, वन वन टी बी. आणि कसं आहे, ब्लॅक आहे, ब्लॅक आहे. हां, नुसता स्पीडवर स्पीड.
आता हे बघा आपलं व्हाईट ग्राफिक कार्ड काय कूलर, हा sorry sorry cooler, liquid cooler.
ग्राफिक कार्ड नाही ते बुड्ड्या, कूलर आहे ती, लिक्विड कूलर आहे. हे लिक्विड कूलर आहे आपलं. तीनशे साठ हे वेरियंट आहे आणि तीन फॅनचं घेतलं. याच्यावर टेम्परेचर त्यांनी सगळं दाखवते.
चला हे आहे आपलं रॅम
आणि रॅम जरा साध्यातले आले आपल्याला, आर जी बीवाली भेटली नाही, त्यामुळं हाय हेच इन्स्टॉल करायचं.
सप्लाय हे बघा आपलं ग्राफिक आहे.
आणि हे हाय बघा सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात महागडा आणि सगळ्यात powerful powerful G P U आहे, पॉवरफुल नाद करते काय. आणि आता डायरेक्ट लागूया आपण अनबॉक्सिंग आणि इन्स्टॉलेशनला.
सगळ्यात पहिला हे अनबॉक्सिंग करताय.
आरशू, तुमचं काय म्हणणं आहे? कसं एक्साइटेड आहे?
एक्साइटमेंट बहुत है.
हाँ बहुत है. तो पहले क्या करेंगे, ये न फोड़ के वो पहला अलग अलग करेंगे आणि उसके बाद हम उसमें ऐसा घालेंगे, घुसर डालेंगे.
घुसाळ आले
चलो बघा, यावेळेस सगळं हर्षूला सांगितलंय, कारण त्याची फील्ड तीच आहे आणि तो शिकाय पण लागला व्यवस्थित, सगळं त्याचं हे झालंय. आणि आता बघा सगळं सोडवलंय, ह्यातलं मदरबोर्ड त्यांनी सगळं काढले. बघा इथे एस एम पी एस आहे आणि तिथं ते प्रोसेसर हे आहे मदरबोर्ड. ह्यातलं सगळं सोडवणार, ही फॅन इथं ट्रान्सफर होणार, ही फॅन काढणार आणि इथे हे आपलं मस्तवानी मस्तवानी काय म्हणतात त्याला, लिक्विड कूलर येणार. अशा प्रकारे आपलं प्लॅन राहणार आहे. आणि अनबॉक्सिंगला लय मजा येणार, काय पण म्हणा. शेवट बघा कॅबिनेट इथं बाजूला ठेवले, जरा अंधार असल्यामुळं हे करून घ्या, ॲडजस्ट करून घ्या. आणि आता मेन अनबॉक्सिंग होणार आहे आपल्या सगळ्या पार्टची. आणि पहिला मदरबोर्ड अनबॉक्सिंग होणार, त्यामध्ये हे प्रोसेसर अप्लाय होणार, मग त्याच्यावरती सगळं होणार. अनबॉक्सिंग हर्षू करणार आहे यावेळेस. करायला चालू आहे. हे दिसत नाही, मागचं सगळं दिसतंय खरं आपण, तुम्ही हे बघा.
ई ला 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 ऊ ला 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 काय म्हणत नाहीस काय? <laughs> काय लागा
<laughs> Not experience bro.
ए लय आत घालू नको भावा, वरच्या वर वरच्या वर उलटा करेगा रे तू. हा आता उलटा कर पहिला, काढून उलटा कर बॉक्स, नाही सवस कर. हा निघाल. ये रहा अपना मदरबोर्ड जो प्लास्टिक कागदच्या अंदर आहे. <laughs>
<laughs>
इकडनं उचलला असेल कॅरी बॅगला धरून, ते उचलू नको, इकडनं कॅरी बॅगला धरून उचल. हा हा बघा भावांनो, निघाला आपला बाहेर.
गुड आहे.
अरे ते खाली ठेवायचं नसतं, हे बॉक्स बंद करून त्यातच ठेवायचं असतं. याच्या खाली काय आहे पहिला काढ सगळं डाटा केबल ते अँटीना. यो लेजेंडरी लेजेंडरी आपला मदरबोर्ड आहे, जो की M S I B five fifty Tomahawk नावाचा आहे. काय काय बघायचं तुला? आणि अशा पद्धतीनं आहे. इथं आपला प्रोसेसर लागणार, इथं दोन आपल्या एस डी बसणार आणि इथं आपले मेन ग्राफिक कार्ड बसणार, इथं रॅम बसणार, इथं चोवीस पिन, इथं आठ पिन आणि कुठं पिन पिन सगळ्याकडे पिनाच आहेत. आणि आता एक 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 अनबॉक्सिंग करून ना पुढचं काम करून घेऊया.
हे बॅट जोडी डोक, बॅट जोडी डोक.
हां, हे अनबॉक्सिंग कर पहिला तू, ते पहिला घालायचं असतं यात. प्रोफेशनल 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 वर न हे वर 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 असं असं. Processor is most important for this build. हां ते फॅन काय उपयोगाच नाही आपल्या त्यातला. फॅन नाही, फॅन नाही त्यात.
प्रोसेसर कुठं आहे?
प्रोसेसर इथं कडला आहे. फॅन दिला नाही,
गंडी उपयोगच नाही म्हणतात ना,
अरे फॅन दिला नाही यांनी.
पण उपयोगच नाही म्हणतात ते.
फॅन उपयोगाचाच नाही सोड, हे लावावं लागतं आपल्याला. फॅन असतो रे प्रत्येक प्रोसेसर संघ. पिन पिन एक सुद्धा वागता कामा नये, नाही सगळं पाण्यात जाते. बघ हे काढलं बघा प्रोसेसर
वा, प्युअर प्युअर गोळ असतं मग ते बघायचं लाईट
बघा असं चमकते बघा, चाकचिक चाकचिक. तुम्हाला दिसत नसलं तर राहू दे, तुम्ही बघू नका.
बघू नका.
थांब थांब, कसं घालायचं असतोय माहिती आहे ना, मागल्याच केलं तर ते. थांब थांब, वर धर पहिला, खाली आता नको, वर असा अंतराळ धर सांगतो. धर त्या हातानं धर, सोड इकडचा. इथं डॉट आहे, आहे काय काच?
आहे की आहे की.
इथं काच आहे काय? हां इथं असं आपलं आहे. थांब लगेच दाबू नकोस. हां सोड, झाला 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 झाला, थांब थांब दाबू नको एक मिनिट. बघा असा आहे. आणि इथं ह्याला एक डॉट असते आणि खाली एक खाच असते, एकदम बारीक असते, एकदम नाजूकपणे काम असते. आणि हे आता लॉक कर, लॉक ढकल इकडं बाहेरनं लॉक करून आत ढकलायचं. हां प्रोसेसर आपला अप्लाय झालेला आहे. हे दोन जवळपास आपल्याला पडलेले आहेत. एक तीस हजारच्या आसपास गेलेला आहे, तीस पस्तीस हजार. बोर्डच लय महाग होता, प्रोसेसर पण महाग होता. मला मी अंदाज सांगायला किंमत, मला ॲक्च्युअल किंमत मी बघायला पाहिजे. आणि आता ह्याचं पुढचं काम करतो आणि डायरेक्ट दाखवतो.
संध्याकाळचं नऊ वाजल्यात बघा आणि बघा सगळा पसारा असाच आहे इथं, अजून सगळं बॉक्स बिक्स सगळं असं आहे. आणि आपला पी सी चालू केला आहे, थोडं किरकोळ विषय आहे त्याला. बघा ड्रायव्हर मारायला लागलोय, अजून येऊ डिस्प्ले चालू आहे आहे. आणि रेडिएटरमध्ये डिस्प्ले दाखवत नाही आणि खालचे तीन ह्या सहा फॅनचे टोटल आपल्याला अजून आर जी बी दिसत नाही आहे, त्यामुळे किरकोळ काय तर असेल करून घेतो. आणि आज काय लय काय दाखवलं नाही, परफॉर्मन्स एक दाखवतो तुम्हाला आणि आणि काय नाही. रात्रीचं दहा वाजल्यात बघा आणि फायनल सेटअप झाला आपला. जरा एकदा नजर मारा. हा कसं आहे. हा मग आता काय करू नका, पहिला तिथं सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं बघा ब्लॉग बारकाचा येऊ पण पण कसा आहे शेवट.